आपल्या आराध्याचं ते गाणं आहे, कारण ज्यांच्यामुळे आपण स्वाभिमानाने जगत आहोत, ज्यांच्यामुळे आपला देव जिवंत आहे असे त्या व्याख्या केल्या जातात, ज्यांच्यामुळे स्वाभिमान जिवंत आहे, ज्याच्यामुळे गर्व जिवंत आहे, ते म्हणजे आपले शिवाजी महाराज. त्या शिवाजी महाराजांचं गाणं प्रत्येकाला हृदयापर्यंत पोहोचतं म्हणजे पोहोचतं. फक्त ते शब्द आणि त्याची चाल एवढी सुंदर आहे तर ते आपण ऐकायचा प्रयत्न करू. तसे गाणे जे शाळेबद्दल मी तुम्हाला सांगितलं, शाळेबद्दल गाणे अफाट आहेत जे स्वतः बनवलेले आहेत. लाल लाल म्हणा बहिरम लाल याच्यावर गाणं बनवलं आहे. सावण महिना मा शाळा माझा सोना अशा पद्धतीचे गाणे पण तयार केलेले आहेत. पण शिवाजी महाराजांचं गाणं जे आहे ते आपण ऐकावं याच्याकरता मी थोडासा अट्टहास करत आहोत. महत्वाची गोष्ट म्हणजे या प्रशिक्षणामध्ये या गोष्टीला थारा नव्हता, त्याच्यामुळे कधी आपण पाच दिवस मुद्दाम सादरही केलं नाही. नाही तर आपण दररोज बाहेर गाणे पण घेतले असते, दररोज शालेय, म्हणजे असं झालं असतं की ते आपण नियमबाह्य करतो आहोत, तसं व्हायला नको पाहिजे म्हणून आपण कधी प्रयत्न केला नाही. परंतु आता हा शालेयाची उतरती वेळ आहे, त्याच्यामुळे म्हटलं आपण घेऊन घ्यावं. शेवटचे पाच मिनिटं आपण चोरतो आहोत एकमेकांकडनं, तेवढं चोरून घेऊ आपण आणि काय गीत सादर करू. आवाज माझा पोचेल. जसं मी मागे ग्रुपवर टाकलं होतं बाबासाहेबांचं गाणं, ते बाबासाहेबांचं गाणं सुद्धा मी पंचवीस वर्षापूर्वी सादर केलं होतं चंद्रपूरला. तर ते गाणं सुद्धा आता या ठिकाणी शिवाजी महाराजांचं तेच गाणं आपण पुन्हा घेऊ या ठिकाणी. शिवराया घे, शिवराया घे तुझ्या या मावळ्याची वंदना, आज घेऊ थंबलेल्या या मुलाची वंदना. शिवराया घे तुझ्या या लेकराची वंदना, आज घेऊ थंबलेल्या या युगाची वंदना. शिवराया घे तुझ्या या मावळ्याची वंदना, आज घेऊ थंबलेल्या या युगाची वंदना. शिवराया घे. दुमदुमे जय शिवची गर्जना चोहीकडे, घेऊनी जावे तिथे हा तुझा डंका जिथे. दुमदुमे जय शिवची गर्जना चोहीकडे, घेऊनी जावे तिथे हा तुझा डंका जिथे.
घे रे शिवबा घे तुझ्या या मावळ्याची वंदना, शिवराया घे तुझ्या या लेकराची वंदना. आज घेऊ थांबलेल्या या युगाची वंदना, शिवराया घे. घेतली मी शपथ शिवबा, कार्य तुमचे आम्ही करू. भगव्या झेंड्याच्या तळी राज्य तुमचे आम्ही करू. घेतली मी शपथ शिवबा, कार्य तुमचे आम्ही करू. भगव्या झेंड्याच्या तळी राज्य तुमचे आम्ही जगू. घे वसंता घे तुझ्या या लेकराची वंदना, शिवराया घे तुझ्या या मावळ्याची वंदना. आज घेऊ थांबलेल्या या युगाची वंदना, शिवराया घे. धन्यवाद.